नमस्कार, अमृत marathi कथा SR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी परत तुमच्यासाठी एक लांबलचक असा उखाण्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकी लागली कानाला खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगर बारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाळा बांधते भिंगाचं. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कपबशी, कपबशी दिली पाहुण्याला, त्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला, भिंतीवर होती घड्याळ, घड्याळात वाजला एक, रावांचे नाव घेते आईवडिलांची लेक. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.